नमस्कार. आज दांडी पौर्णिमा. आज आमच्या गावची यात्रा असते, पण काही अडचणीमुळं आणि पुण्यातील एक ताईचा फोन आला की सोनू साहेब तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही जाऊ नका, आम्ही खूप लांबून येत आहे. म्हणून मला त्यांच्या आग्रहास्तव, त्यांच्या प्रेमाखातर आज मला गावाकडे जाता आलं नाही. आणि मग आज मी दिवसभर ऑफिसला थांबलो. आता उद्या रवि उद्या गुरुवार, तर उद्या आमच्या गावाचा चा आज यात्रा असते. उद्या आखाडा असतो, कुस्त्याचा कार्यक्रम असतो आणि एक आनंद मिळतो. आणि आपल्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी मी उद्या गावी जात आहे. तर मी जरी उद्या ऑफिसला नसलो तर इथं पाथरीकर सर, बोरशे सर, खैरनार, विनोद खैरनार, येवला तालुक्यातील हेमंत आहेत, ही सर्व मंडळी इथं आहे.